आता जस्टच जाऊन येलेलो असो आम्ही तिथून मंदिरात. तुम्ही काय असतात देवस्थान, जागृत देवस्थान तुम्ही बघितलं असंच काय असतं आता. आणि आता इथून पण आता पुढचे मेन प्रोग्राम बाकी आहेत, अजून खूप पब्लिक येणार आहे आणि गर्दी अफाम बेफाम असता जागृत देवस्थानामधल्यावर असताच. आणि आता पुढे ह्या दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण गिरोबाचा आता झाडाचा खोड असतात आपण बदलण्यात त्याला आणि त्याचा कार्यक्रम पण वेगळाच असतो आणि तो आज आणि रात्री म्हणजे आतापासून सुरुवात होती दुपारपासून म्हणजे संध्याकाळपासून.
तो रात्री
मग आपण थंय जाऊया आणि थंय पण काय काय असतं मस्त की आणि खूप अशी धम्माल असतं अशी मग आजी पण सांगत होती. आणि आता आपण पण बघूया काय असतं आता. चला तर मित्रांनो पोचलेले असो आपण गिरोबाच्या देवस्थानाकडे.
मरता मरता वाजलेला आहे तेली. दोन वेळा गाड्या उडवणार होत्या.
त्याकडे बघा आता एक सेकंड, चेहऱ्याची एवढी हालत झाली आहे धूळ खाऊन खाऊन, मेकअप उतरला सगळं धुळीचं, पूर्ण चॉकलेट रुमाल, बाकी काय नाही. चला पोचलो.
हॅलो, नवीन फोन मध्ये ब्लॉग.
हे बघा साथीदार आमचे गावलेले असे बघा, आता गावलेले असे ते बघा नवोदयचे बंधू दहावीतनं पास आउट झालेले.
बाय बाय.
हे डेस्टिनेशनवर पोचलेलो असो. आता बघूया झाड तोडतात वगैरे, त्याचं काय काय चाललेलं असतं तर तुम्ही बघूया, दाखवतो तुमका.
वरना
तर आता वर नाही येतो, बघूया कसं काय काय चाललेलं असतं. गिरोबाचो वार्षिक जत्रोत्सव आम्ही बघतो काय काय चाललेलं असतं. चला आता झालेलं आमचं बघून काय कसं झाड तोडतात वगैरे, अजून प्रोसेस चालू असा. नंतर रात्री परत येऊचा असा तेव्हा मग होतला. अजून तर पूर्ण तुळतुळीत वगैरे सगळा करूचा, एकदम प्लेन करूचा.
तेली आता ट्रीट देता. प्रेम करता तेली प्रेमात खुळवलं ना.
जरा झाड ह्या करतो तिथं असे होते त्याच्या बाजूला गेलो, जवळच धरण असा सोम दाखव गेलो घेऊन गेलो धरण पोहाक जाऊचा आपण. <laughs>
तेलीचे पाहुणे गावलेले आहेत, बोकडा गावली.
सस्पेन्स सस्पेन्स असे पाहुणे गावले म्हणतात माझे गावचीच माका बघतो your relative. चला फोटोशूट वगैरे झालेला आमचा सगळा. आणि आता मंचुरियन धनेश ट्रीट देता आमका.
पाकिटात काय असला तरी गावताला.
पाकिटात कुळकुळीत मगाशी म्हणून सांगितलेलं धनेश कडनं ट्रीट धन्या देता ना बघा, धनेश देता.
हे बघ हे बघ हे बघ, वाव.
मेले धन्याचं नाव चांगलं पण आमकाच लुटतलं माकाच लुटतलं दिसता.
होय काय दिसता तर बोललोय कॅमेऱ्यावर म्हणजे तर आता
आता
it's your responsibility. मेले आम्ही काय तोंड बघू तुझा.
प्रायोरिटी प्रायोरिटी प्रायोरिटी. आता कोण गावला बघा आमका फिरत फिरत परत इलो.
दुकानात विकत मिळत नाही, तो जगावा लागतो. मित्र हो, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या असतात, अनेक समीकरणं मांडण्यासारखी असतात, कारण चांगल्या कार्यक्रमात चांगल्या विचारांची, चांगल्या आचारांची देवाणघेवाण
एका फिरा नको गाडी, एका फिरा नको, व्लॉग करतोय. काय म्हणते नाही चला आमच्या ग्रुपात चाललंय.
बिपिन गावलेलो आमका आमचं.
करण्याची गरज.
आता थंयसून सुटलेले असो आम्ही देवस्थानाकडसून. आणि आता पाठी लाइटिंग बघा तुम्ही, खतरनाक चाललेले असा. चला आता बर्थडे वगैरे सगळं झालेला आणि आता आम्ही पुढे चाललो जरा फिराक बाहेर.
आणि त्या वाक्याला खेळावं द्यायचे आणि त्या.
समोर परत एकदा गिरोबाच्या ठिकाणी गेलो. आता काय आता बघितलं असंच कसं चाललेलं असा गिरोबाचा सगळा एकदम त्या देवाची पूजा म्हणजे झाडाच्या फोड एकदम पूर्ण एकदम प्लेन करतात, सगळे कारागीर लागलेले असत. आणि तर झाल्यावर मग आता खूप पुढे आता त्या मंदिरापर्यंत घेऊन जायचा, त्याच्यामुळे आता पुढे पण प्रोग्राम्स आहेत, आता बघूया. आता रात्रीचो असंही मी हयच आहे, त्याच्यामुळे सगळं दाखवते तुमका.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
इलो मंदिराच्या बॅक साईडला आणि या साईडला आता जस्ट तरी लाईव्ह प्रक्षेपण दाखवतात. त्या साईडला वर आपण मागे गेलेलो त्या साईडला काय चालू आहे त्याचा तुम्ही दाखवते बघा. सगळं लाईव्ह चालू असा चाललेला असता आणि त्या साईडला काय चाललेला आता हे दाखवतात घेऊन लाईव्ह चालला. ठिकाणी देवाची आता पुनर्स्थापना होते त्या ठिकाणी जाऊन बघूया आपण. मे बी खोदण्याचं काम चालू आहे, जमीन खोदण्याचा. चला जाऊया.
त्याप्रमाणे आणि त्याच्या समर्थ
आता बघले होतं आपण आतमध्ये ह्या पूर्णपणे खणायचा बिनायचा कार्यक्रम चालू असतात. ते पुनर्स्थापना होची आणि गाराणं येणारे सगळे जे नवस बिवस असतात ते सगळं फेडणं चालू असा आणि खूप काय काय चालू असा आतमध्ये. सगळ्या काय तर ते दाखवू शकत नाही, देवाचं स्थान आहे त्याच्यामुळे आतमध्ये पूर्ण जाऊन व्हिडिओ करून गावत नाही आणि माणसं पण असतात त्याच्यामुळे तुमका जेवढा शक्य होतं तेवढा दाखवते. आणि आता सध्या तरी बघूया फिराय आमचे धनेश बिपिन आणि काही गेले आहेत तर आधी बघू गया, ते काहीतरी लांब गेलेत, मुद्दा म्हणून टाकून गेलेत. मी ब्लॉक करते त्यांना सोडून असं ब्लॉक करते म्हणून टाकून गेले, खंय ते शोधू गया. थंडी वाजले तर 2:30 वाजत गेल्यात, म्हणजे 2:20च्या पुढे गेलेत. आणि आजचा गिरोबा देवाचा त्यांना मागच्या वेळी तुम्ही मागाशी दाखवत होते बघा, ज्या झाडाचा खोड पूर्ण तासून बिसून या करी होते. आता त्या मंदिरात घेऊन येऊची वेळ झालेली असा आणि त्या फटाके फटाके वाजतात ते आवाज येतच असतो तुमका, तरी पण आपण बघूया आता काय कसा असतं आता.
आता तुम्ही बघला असंच कशी गर्दी असा ती. अजून असा पाठी सगळा चालू आहे.
वरती फिरतात ते. पिंगाणी फिरतात वरती, पिंगाणी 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 फिरतात वरती.
पाठी चालू असतं सगळी. वर ड्रोन बिन सगळा फिरतात. सोहम म्हणता पिंगाने फिरते. चला तर मग आम्ही निघालेले असो. कार्यक्रम अजून बाकी असा पूर्ण उभ्या करूची असा ती देवस्थानाचा पुनर्स्थापना केलेला उभ्या करूचा. पण तरी पण आम्ही चाललो आता, कारण अजून 1 तास लागतो. आणि वाजले तरी 2:45 वाजून गेलेले आहेत. आणि आता पुढे चाललो, उद्या जाऊचा पण सकाळी 6 वाजता आमका, म्हणून चाललोय. चलो फिर आजच्यासाठी एवढाच. पुन्हा भेटूया अशाच ब्लॉगमध्ये, असेच काय काय इन्फॉर्मेटिव्ह असेच फिरत राहूया आपण. काही काही ब्लॉग बघित राहा आमचे आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको आणि व्हिडिओ लाईक करू विसरा नको. चला तर मग बाय बाय.